योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना 1500 रुपये कधी जमा होणार आहेत, त्या संदर्भात 12वा हप्ता तुमचा कधी जमा होणार आहे त्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती समोर आलेली आहे. जून महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर या योजनेची संख्या जी आहे, महिलांची संख्या 2024मध्ये 2 कोटी 46 लाख एवढी होती. परंतु विधानसभा निवडणुकीनंतर या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे ज्या महिलांना अपात्र झालेले आहेत, ठीक आहे, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. त्यामुळे आता ही प्रक्रिया अजून पण चालूच राहणार आहे. त्यामुळे किती महिला या योजनेवर करण्यात येतील आणि किती लाभार्थी महिला ज्या आहेत त्या योजनेचा लाभ घेत राहतील याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुढे बघा, विधानसभा निवडणुकीनंतर सुरू केलेल्या अर्जांची पडताळणी प्रक्रियेत लाखो महिला ज्या आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत. त्यामध्ये आता ही प्रक्रिया अजून पण चालूच राहणार आहे. त्यामुळे किती महिला या योजनेवर करण्यात येतील, यातील किती लाभार्थी महिला ज्या आहेत या योजनेचा लाभ घेत राहतील याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. त्यात बघा, आता आदिती तटकरे जे मॅडम आहेत तर त्यांनी काय सांगितलेलं, जो तुमचा लाडकी बहीण योजनेचा 12वा हप्ता आहे तो आम्ही आता जमा करायला सुरुवात केलेली आहे. आणि आतापर्यंत बघा, जिल्ह्यांची नावं सांगतो तुम्हाला, सांगली, सातारा, दुसरा अमरावती, अमरावती अशा भरपूर जिल्ह्यांमध्ये पैसे जमा करण्यात आलेले आहे लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये. तर तुमच्या जिल्ह्यात पण लवकरच पैसे येतील, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे, लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते मिळणार आहेत. तर अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणींसाठी जे आदिती तटकरे मॅडम आहेत त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तसेच या योजनेबाबत बघा, लाभार्थी महिलांना जून महिन्याचा हप्ता कधी येईल याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. परंतु आतापर्यंत आधिकारिक घोषणा कोणत्याही विभागाकडून केलेल्या नाही. त्यामुळे जून महिन्याचे 1500 रुपये हे पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये म्हणजे 23 जूनपासून येण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. बघा, 23 जूनपासून, ठीक आहे. सर्व लाडक्या बहिणींनी जी तुमची डेट आहे लक्षात ठेवा, 23 जूनपासून सांगत आहे की तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. बघा, तसेच माझी लाडकी बहीण योजनेच्या यामध्ये आतापर्यंत 1500 रुपये म्हणजे 12वा हप्ता 2 करोड 41 लाख महिलांना मिळणार आहे. जुलै 2024मध्ये सुरू झालेली लाडकी बहीण योजना जी आहे, तर बघा, लाडकी बहीण योजना आता आतापर्यंत 11 हप्त्याचे 1500 रुपये प्रमाणे महिलांना 16,500 रुपये जमा करण्यात आलेले आहे. आतापर्यंत पात्र महिलांच्या बँक खात्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहे.
तर लाभार्थी महिलांना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागलेले आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. परंतु आतापर्यंत अधिकाधिक घोषणा कोणत्याही विभागाकडून केलेली नाही. त्यामुळे जून महिन्याचे जे 1500 रुपये आहेत ते पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये पुढील आठवड्यामध्ये म्हणजे 23 जूनपासून येण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. बघा, तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिलांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही निकष व मापदंड या योजनेमध्ये लावलेले होते त्याच मापदंडामध्ये ज्या महिलांना पात्र होतील अशाच महिलांसाठी पुढील लाभ हा मिळणार आहे. यामध्ये लाडकी बहीण योजनेचे काही निकष होते, त्या निकषांमध्ये ज्या महिला बसत नसतील त्यांचा महिलांना जून महिन्याचा हप्ता मिळणार नाही. बघा, लक्षात ठेवा ताईंनो. आणि ज्या ज्या महिला आहेत, ज्या महिलांचे वय 21 वर्षे ते 65 वय असेल अशा ज्या महिला आहेत त्या मिळत असतील. त्या महिलांना महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचे आहे. महिलांच्या परिवारामुळे बघा, परिवार वारसामुळे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. बघा, तर तुम्ही पात्र असणार आहे. तसेच पुढे बघू शकता, आणि त्या परिवारामध्ये कोणीही काय काय सरकारी कर्मचारी नसावा अशाच महिलांना लाभ मिळत असतो. महिलांना ज्या ज्या महिलांच्या घरी कोणत्याही चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर आहे वगळता, ट्रॅक्टर वगळता कोणत्याही निकषांचे उल्लंघन करत असेल तर त्या महिलांना लाभ मिळणार नाहीत. बघा, पुढे या महिलांना लाभ मिळणार लक्षात ठेवा. तसेच 21 ते 65 वयोगटातील महिला तुम्हाला सांगितले मी, त्या महिलांना लाभ मिळणार नाही आणि महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचे आहे. त्या महिलेला परिवारापुढे 2.5 लाख रुपयाचे उत्पन्न, ट्रॅक्टर वगैरे सांगितलं मी तुम्हाला. तसेच पुढे बघा ताईंनो, आतापर्यंत ज्या महिलांचे अर्ज रद्द झालेले आहेत त्या महिलांमध्ये त्यांच्या अर्जांमध्ये पडताळणी केली असता असे लक्षात आले आहे की त्या महिलांनी निकषांचे कुठेतरी पालन केलेले नाही, त्यामुळे योजनेचा लाभ घेत नाही. त्यामुळे या ज्या महिला आहेत त्या महिलांना योजनेचा लाभ मिळालेला नाही. लक्षात ठेवा ताईंनो, महिलांना अर्ज योजनेतून रद्द करण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे की तुम्हाला जो हप्ता आहे तो 1500 रुपये हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुम्हाला पैसे हे 100% मिळणार आहेत. बाकी जे अदर जिल्हे आहेत, 36 जिल्ह्यांपैकी जे बाकी जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये लवकर कळवा आणि तुम्हाला पण पैसे आले किंवा नाही ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत आणि तुम्हाला आता कितवा हप्ता मिळणार आहे त्या संदर्भात पण कमेंट तुम्ही कळवू शकता की आतापर्यंत आम्हाला एवढे एवढे हप्ते मिळालेले आहेत आणि अजून आम्हाला एवढे हप्ते मिळायचे बाकी आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा की लाडक्या बहिणीसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला. तर बघा, 1500 रुपये जे आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. 1500 रुपये लक्षात ठेवा. हे जे 1500 रुपये ते आहेत ते लाडक्या बहिणींना खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि जे 2100 रुपये आहेत ते सुद्धा लवकरात लवकर जमा होतील. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.